रोको झालं. 22 तारखेला जांभूतला घटना घडली. डोले साहेब, आपले थोडे लोकांना मागे डिपार्टमेंट आणि मीडिया जरा एका बाजूने थांबा कुठेतरी मीडिया. की 22 तारखेला घटना झाल्यानंतर, ऐका जरा, 22 तारखेला घटना झाल्यानंतर, 22 तारखेला घटना झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला. पाऊस होता, भागुबाई जाधवांचं झाल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण गेलो आणि गाव म्हणून होतं, परिसर म्हणून होता, सगळ्या पक्षाचे लोक होते. आणि तिथं निर्णय असा झाला की आपल्या परिसरातली भागुबाईचा ज्यावेळी त्या मृत पावल्या त्यावेळी या परिसरातली जांबूत आणि पिंपरखेडमधली ती 8वी घटना होती. आणि या भागात जुन्नर वन विभागातला तो 55वा मृतदेह होता. 20,000 पेक्षा अधिक जनावर होती. निर्णय असा झाला की आजपर्यंत ज्या मिटिंगा होतात लोकप्रतिनिधींच्या, सगळे सांगतात की कलेक्टरकडे मिटिंग झाली, मुंबईला मिटिंग झाली. आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की ज्यावेळी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होती, आपली माळीची दुर्घटना झाली, सगळे अधिकारी, पदाधिकारी, मंत्री वगैरे असतील त्याच्या खात्याचे ते आले, त्यांनी स्पॉटवर पाहणी केली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य कळलं आणि मग निर्णय त्या ठिकाणी झाला. म्हणून भागुबाई जाधवांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी निर्णय असा करण्यात आला की तो मृतदेह पाऊस होता म्हणून आम्ही तिथे एक तंबू त्या ठिकाणी ठोकला आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की निर्णय घेणारे कोण आहेत, ते म्हटले मीटिंग कलेक्टर का झाली, कलेक्टर म्हणले एवढे पिंजरे देतो, वन मंत्री सांगितलं. निर्णय त्या ठिकाणी असा झाला की जोपर्यंत जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, वन खात्याचे मंत्री आणि पालकमंत्री इथं येत नाही तोपर्यंत तो मृतदेह हलवायचा नाही, पीएम करायचा नाही, बरोबर? आणि त्यानुसार कार्यवाही झाली आणि 3:30 वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत आले आणि त्याच्यानंतर जिल्हा SP Sandeep gill साहेब आले. ए बाळा खाली ठेवतो, येतील लोक मध्ये येऊ डिस्टर्ब करू नका, खाली ठेव ना तू, पास करतील, हा देतील एकमेकाला, फक्त आणून ठेवा, पुढे पास करा. तर मग त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की 8 दिवसाच्या आतमध्ये इथं जिल्हाधिकारी येतील जांबूतमध्ये, पिंपरखेडमध्ये, ते मिटिंग घेतील आणि त्यानंतर तुमच्या ज्या भावना त्या समजून घेऊ आणि काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. 12 तारखेची घटना झाल्यानंतर 16 तारखेला मी स्वतः राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः येतो, पाहणी आपण करू. म्हणलं ठीक आहे, आम्ही लोकांना देखील सांगितलं. त्याच्यानंतर 22च्या नंतर कुणीही अधिकारी आले नाही म्हणून 27 तारखेला मी स्वतः मंत्रालयात गेलो. त्यानंतर सरपंच, शंकरराव पिंगळे गेले, वनमंत्र्यांना पत्र मी स्वतः जाऊन दिलं. सावंत साहेब असतील, पांडे मॅडम असतील, त्यांना देखील त्या ठिकाणी दिलं. एक कॉपी पवार साहेबांना दिली, त्यांनी सांगितलं की मला एक मुख्यमंत्र्याच्या नावाने पत्र द्या आणि ते पत्र देखील त्यांच्याकडे दिलं. फाईल कुठे पत्रांची? गणेश नाईक साहेबांची पोच घ्यायची आणि मग आणि मुख्यमंत्र्यांची घ्या. आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सीएम साहेबांना मीटिंग घ्यायला लावतो. आमचं म्हणणंच एवढं आहे की सत्तेमध्ये आहात, मुंबईत कबुतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री त्यांना वेळ देतात. आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथं वेळ देणार, हा आमचा सवाल आहे. हे पत्र आहे वनमंत्र्याला स्वतः मी जाऊन 27 तारखेला दिलं. आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती, कालची झाली, पंचतळ्याला रास्ता रोको केलं, त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी फाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता मागे हटायचं नाही, आता लढायचं, हा निर्णय घेतला आणि म्हणून हे आंदोलन इथं आज त्या ठिकाणी ठेवलं. कारण किरकोळ रस्ते अडून त्याचा काही परिणाम होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला 11 वाजून 40 मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा, शूट करण्याचा आदेश काढलेला आहे. डोले साहेब इथं DYSP आहेत, त्यांनी सांगितलं की सकाळी 6:30 वाजता माणसं तिथं शूट करण्याकरता येतील. आम्ही वाट पाहिली आणि 11 वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पोहोचलेले नव्हते. बरोबर ना? आता साहेब आहेत, आता ते त्यांना पण माहिती आहे. साहेब 11 वाजेपर्यंत कोणी आलं नव्हतं. मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही. हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला, ग्रामस्थांनी घेतला, या पण जाणून घ्या. आणि मला खंत एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे, कोण कुठल्या पार्टीचा हा भाग त्याच्यात गौण आहे, पण जर ते काही बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सचिनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही. याचं कारण असं आहे की परवाच्या त्या दिवशी मेळावा झाला त्यावेळी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषणात सांगितलं, या आंदोलनाच्या कुठे रोष लोकांचा का वाढतोय? आमदार काय म्हणतात या तालुक्याच्या परवाच्या दिवशी, तो लावतो तुम्हाला. आणि मग आमचं जर चुकीचं असेल तर आम्ही जाहीर माफी या ठिकाणी मागू, पण त्यांचं जे वक्तव्य आहे ते जर तुम्हाला सगळ्यांना जर पटलं तर त्याचा जाहीर आपण निषेध करू. मी ते काय बोलले तेवढं फक्त इथं लावून देतो. काय सचिन?
खाली बस, खाली बस.
हे सगळेजण कामाला लागा, सगळ्यांच्या पर्यंत जा, आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार जो आहे ना, काही काही लोक काय करतात, आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्यावर, पण काही प्रश्न असला की नाही, आंदोलन आंदोलन आंदोलन. अरे आंदोलन करून पुढे काय ते बिबट्या कमी होतो का? पण लोकांची दिशाभूल करायची, जसं काय दिलीप वळसे पाटलांनी सगळे बिबटे आणून सोडले दादा, नाही तर तुमच्यातल्या कोणीतरी बिबटे आणून सोडले. आणि ही जी दिशाभूल आहे ना, ही दिशाभूल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसले की नुकसान पक्षाचं होतं, आपलं होतं. ते होणार नाही याची काळजी घ्या. आता गाई गोठ्यांना कृषी दरात वीज पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अरे शासन आपलं शासन आहे, ते निर्णय घेत घेत आलंय, घेत राहणार, तुम्ही काळजी करू नका.